नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोकण स्पेशल चिकन पोपटी रेसिपी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण जी चिकन पोपटी बनवणार आहोत त्यासाठी आपण इथे या शेंगा घेतल्या त्या बघा, गावठी शेंगा आहेत त्या वालाच्या. ही पोपटी ना आपल्या थंडी पडली कीच केली जाते, एक आपल्या गावाकडची एक खास रेसिपी आहे ही. तर आज ती आपण बनवणार आहोत. तर इथे आपण या शेंगा घेतलेल्या आहेत, त्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत. हे जाडं मीठ टाकले मी याच्यामध्ये. आता हे मीठ टाकून आपण 1 तास या अशाच ठेवून देणार आहोत. तर पोपटीसाठी आपण आज चिकन पोपटी बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे हे चिकन घेतलेलं आहे. हे मी 500 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. तर हे आपण पहिलं मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 चमचे दही घेते. त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं याच्यामध्ये. त्यानंतर आलं लसूण पेस्ट, 1 चमचा हळद, अर्धा चमचे जिरेपूड, अर्धा चमचे धनेपूड, अर्धा चमचे गरम मसाला, एक थोडंसं हिंग. त्याच्यानंतर इथे मी 2 चमचे घरगुती मसाला टाकते, 1 चमचा आपला चिकन मसाला. आता हे आपल्याला व्यवस्थित असं याला लावून घ्यायचं आहे. मी हातानेच लावून घेते म्हणजे व्यवस्थित असं लागलं जाईल. आज आपण ही जी पोपटी बनवणार आहोत ती आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. आपल्याकडे कसं ती मडक्यामध्ये बनवली जाते, पण आपण आज ही कुकरमध्येच बनवणार आहोत. पण अगदी जशी मडक्यामध्ये जसा वास येतो ना पोपटीला, अगदी तशीच आपण ती बनवणार आहोत आणि चवीला सुद्धा अगदी तशीच लागणार आहे. हे बघा, आता आपण हे व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. हे आपल्याला 1 तास तरी असंच ठेवायचं आहे, जेणेकरून सर्व मसाल्याला व्यवस्थित असे लागले जातील. तर हे बघा, इथे आपलं 1 तास पूर्ण झालेला आहे. चिकनसुद्धा आपलं छान असं झालेलं आहे आणि आपल्या शेंगासुद्धा. आता आपण पोपटी भरणार आहोत.
त्यासाठी आपण इथे कुकर घेतलेला आहे. या कुकरमध्ये आपल्याला ही पोपटी बनवायची आहे. हे बघा, बनवण्यासाठी जो लागतो ना एक मेन वस्तू, ती म्हणजे मामोडीचा पाला. हा बघा, हा असा असतो पाला, याला खूप छान वास येतो. तर पोपटी बनवण्यासाठी ना हा पाला वापरला जातो. ह्याच्यामुळे ना पोपटीला एक छान चवसुद्धा येते आणि वाससुद्धा खूप छान येतो. तर हा पाला पहिला आपण याच्या कुकरच्या पहिल्या खाली याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. जरा जास्त घालायचं आपल्याला, जेणेकरून शेंगा वगैरे करपायला नको त्यासाठी. तर अशा पद्धतीने आपल्याला हा लावून घ्यायचा आहे. आता आपला पाला लावून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये पहिल्या शेंगा टाकून घेणार आहोत. ज्या आपण शेंगा पाण्यामध्ये धुवून घेतलेल्या आहेत त्या आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार. अशा वाला शेंगा आपल्याला अशा व्यवस्थित अशा इथे लावून घ्यायच्या. आता आपण इथे शेंगा लावून घेतल्या आहेत. आता याच्यावर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे शक्यतो ना जाडा मीठच वापरायचा असा, तो आपल्याला असा त्याच्यावर टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर चिकनचे पीस आपल्याला असे लावून घ्यायचे. तुम्ही एक केळीच्या पानामध्ये सुद्धा असे बांधून ठेवू शकता, पण असं लावून ठेवलं ना की चिकनला सुद्धा आपला शेंगांना सुद्धा हा मसाला आहे तो लागला जातो. त्यासाठी आपण असेच ठेवणार आहोत. आम्ही अशाच पद्धतीने पोपटी लावतो. हे बघा, सर्व चिकन पीस आपण इथे लावून घेतलेले आहेत. आता पुन्हा आपण या शेंगा आहेत त्या आपल्याला याच्यावरती लावून घ्यायच्या. चिकन ना केळीच्या पानात किंवा फॉल पेपरमध्ये बांधण्यापेक्षा ना असंच लावायचं, यांनी टेस्ट ना खूप छान येते. हे बघा, तर हे बघा शेंगा आपण सर्व लावून घेतलेल्या आहे. पुन्हा आपल्याला असं मीठ याच्यावरती लावून घ्यायचं आहे. तरीसुद्धा आपली पोपटी बघा खूप छान होते. त्यासाठी ना मामोटीचा पाला असावाच. आता आपण मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला पुन्हा एकदा हा पाला आहे ना तो याच्यावरती असा व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. कुकरमध्ये जरी पोपटी केली नाही तरी पण जशी मडक्यामध्ये बनवतो ही तशीच होते अगदी. तुम्ही एकदा नक्की करून बघा.
आता व्यवस्थित असं आपला लावून झालेला आहे. आपण इथे कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे आणि फास्ट गॅसवरच आपल्याला एक 9-10 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आपल्या इथे 10 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद केला आहे. आता आपण ही पोपटी उपसणार आहोत. तर हे बघा, आता आपण कुकर खोलणार आहोत. तुम्ही पाहू शकता मस्त वास सुटला एकदम मामोटीच्या पाल्याचा. आणि आता आपली ही रेडी झालेली आहे. आता आपण ही उपसणार आहोत. पहिला याच्यावरचा पाला आहे तो आपण काढून घेणार आहोत सर्व. मस्त आपल्या शेंगा बघा एकदम छान अशा दिसतात एकदम. आता आपण ही उपसून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक परात घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये ही पोपटी उपसणार आहोत. मस्त झाले एकदम पोपटी. हे बघा, तुम्ही पाहू शकता एकदम छान झालेली आहे. जशी आपण मटक्यामध्ये बनवतो ना अगदी तशीच झालेली आहे आणि सुंदर वास येतो एकदम. तर हे बघा, एकदम मस्त आपली पोपटी इथे तयार झालेली आहे. हे बघा, मी तुम्हाला चिकन तोडून दाखवते. बघा, पूर्णपणे असं शिजलेलं आहे आणि मसालासुद्धा व्यवस्थित असा लागलेला आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.